बाबा पद्मनजी पार्श्वभूमी आणि परिचय, पहिले पान. बाबा पद्मनजी, ज्यांना मराठी ख्रिस्ती वाङ्मयाचे जनक म्हटले जाते, हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे समाजसुधारक होते. परिचय. पूर्ण नाव बाबा पद्मनजी मुळे सुरतकर. जन्म मे 1831, बेळगाव. वडील पद्मनजी माणिकजी मुळे. शिक्षण आणि आरंभिक लेखन. शालेय प्रवेश त्यांनी 1843मध्ये रे. टेलर आणि रे. बेनन यांच्या बेळगावातील शाळेत प्रवेश घेतला. रे. टेलर हे बेळगाव मिशनचे पाद्री होते आणि त्यांनीच पुढे बाबांना बाप्तिस्मा दिला. मुंबईमध्ये आगमन. ते वयाच्या 16व्या वर्षी सागरी मार्गाने मुंबईला आले. एल्फिन्स्टन कॉलेज. महादेवशास्त्री कोल्हटकरांच्या शिफारशीनुसार दादाभाई नौरोजी यांनी त्यांना एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्गात प्रवेश दिला होता. तथापि 1847मध्ये तिसऱ्या वर्गातील शिक्षण अर्धवट सोडून ते वडिलांना मदत करण्यासाठी ॲडनला गेले. Free church high school. 1849मध्ये मुंबईला परतल्यावर त्यांनी नारायण शेषाद्री यांच्या वर्गात, म्हणजेच काळबादेवी गायवाडी येथील फ्री चर्च हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. येथे त्यांना रेव्ह. डॉक्टर विल्सन, रे. निस्बीट, रे. जे. मरे मिचल यांसारख्या विद्वान व ज्ञानी अध्यापकांकडून शिकायला मिळाले. त्यांनी येथे बायबल मास्तर म्हणूनही काम केले. पहिला लेख. मुंबईत त्यांच्या जुन्या सामानावर अधिकाऱ्यांनी जकात वसूल केली, ज्याबद्दल त्यांनी प्रभाकर पत्रात जाहीर तक्रार केली. 3 एप्रिल 1847 रोजी लिहिलेली ही तक्रार त्यांचा पहिला लेख होता. वृत्तपत्रांचा प्रभाव. बाबा पद्मनजी यांच्यावर ज्ञानोदय, प्रभाकर आणि ज्ञानप्रकाश या वृत्तपत्रांचा मोठा प्रभाव होता. ज्ञानोदय या वृत्तपत्राने त्यांच्या मनात ख्रिस्ती धर्माच्या सत्यतेविषयी आणि हिंदू धर्म ईश्वरप्रणीत नाही हे बिंबवण्याचे काम केले. प्रभाकर याने त्यांच्या मनात ब्राह्मणांविषयी असलेली पुण्यबुद्धी नष्ट केली. ज्ञानप्रकाश या वृत्तपत्राने त्यांचे मन आस्तिकतेत ठेवण्याचे काम केले. परमहंस सभा. बाबा पद्मनजी हे 1889मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेल्या परमहंस सभेचे कार्यकर्ते होते. परमहंस सभेच्या ज्या कार्यकर्त्यांनी पुढे ख्रिस्ती धर्म स्वीकारला, त्यात बाबा पद्मनजी, नारायण रघुनाथ, कासिमभाई ढालवाणी आणि शाहूराव कुकडे, ज्ञानोदयचे संपादक, यांचा समावेश होता. ख्रिस्ती धर्माची दीक्षा. वैद्यकीय अभ्यासासाठी बाबांनी 1852मध्ये ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तथापि आध्यात्मिक जगात रमलेल्या बाबांनी हा अभ्यासक्रम अर्ध्यातच सोडून दिला. 13 ऑगस्ट 1854 रोजी त्यांनी बेळगावी रे. टेलर यांच्याकडून बाप्तिस्मा घेतला. या घटनेच्या आसपास धर्मांतराची लाटच उसळली होती. महत्त्वपूर्ण घटना आणि योगदान. वर्ष, घटना, योगदान. तपशील. 1852. वैद्यकीय अभ्यास. ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, पण अभ्यासक्रम अर्धवट सोडला. 1854. बाप्तिस्मा. 13 ऑगस्ट 1854 रोजी बेळगावी रे. टेलर यांच्याकडून बाप्तिस्मा घेतला. 1866. शिष्यवृत्तीचा प्रयत्न. अहमदाबाद येथे काम करणारे रे. हेनरी बॅल्टन, त्यांच्या पत्नी व रे.
जॉर्ज बेओन यांच्या नावाने 10 रुपयांच्या मासिक शिष्यवृत्त्या सुरू करण्याचा प्रयत्न केला. 1867 ते 1873 पालक म्हणून कार्य. पुणे येथे फ्री चर्च मिशनच्या मंडळींचे पालक म्हणून काम पाहिले. यापूर्वी 1866मध्ये त्यांनी अहमदनगरमध्ये मी मॅकफर्सन यांना मदत केली होती. 1887 महाराणी व्हिक्टोरिया. महाराणी व्हिक्टोरिया राणीच्या राज्यास 30 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त निधी गोळा करणाऱ्यांपैकी एक आणि मानपत्र अर्पण करणाऱ्यांपैकी एक म्हणून त्यांचा उल्लेख आहे. 1888 बेओन फंड. जॉर्ज बेओन यांच्या स्मरणार्थ बेओन फंड स्थापन केला. बाबा पद्मनजी यांचे विवाह. बाबा पद्मनजींनी चार विवाह केले.
पहिली पत्नी हिंदू, 1852. द्वितीय पत्नी हनुमाबाई, 1860. तृतीय पत्नी सेराबाई, 1872. चतुर्थ पत्नी मान्ना, 1881.
महात्मा फुलेंच्या ग्रंथांना मदत. महात्मा फुलेंच्या ब्राह्मणाचे कसब या ग्रंथाला बाबा पद्मनजी यांनी प्रस्तावना दिली होती. त्यांनी शिवाजीचा पोवाडा याची प्रूफ तपासली होती.
लेखनाचे काम.
त्यांनी नेपोलियन्स बुक ऑफ फेट या भविष्यविषयक पुस्तकाचे नेपोलियन बोनापार्टी यांचे शकुनवंती या नावाने भाषांतर केले. त्यांच्या निबंधांच्या संग्रहास त्यांनी सर्वसंग्रही हे नाव दिले होते. हे नाव त्यांना माधव चंद्रोबा डुकले यांच्या सर्वसंग्रह नियतकालिकावरून सुचले. मात्र दक्षिणा प्राईस कमिटीने ते नाव बदलून निबंधमाला या नावाने 1852मध्ये प्रकाशित केले. टीप: बाबा पद्मनजी टेम्परन्स युनियन, दारू वगैरे कॅफी पदार्थवर्जक मंडळीचे एक सभासद होते. महत्त्वाचे निबंध संग्रह. निबंधमाला हा बाबा पद्मनजी यांच्या निबंधांचा संग्रह आहे. मूळ नाव. बाबांनी त्यांच्या निबंधांच्या संग्रहास सर्वसंग्रही हे नाव दिले होते. हे नाव त्यांना माधव चंद्रोबा डुकले यांच्या सर्वसंग्रह नियतकालिकावरून सुचले होते. प्रकाशन. दक्षिणा प्राईज कमिटीने सर्वसंग्रही हे नाव बदलून ते निबंधमाला या नावाने 1852मध्ये प्रकाशित केले. विषय. यात खालील विषयांवरील निबंधांचा समावेश होता: ख्रिस्तीशास्त्र, खरे सुख, पापाचा परिणाम, अलेक्झांड्रियातील पुस्तकगृहांचा नाश, विलायतेची लक्ष्मी, स्वदेशप्रीती, बाजीराव पेशवे यांच्या अंमलात मराठी राण्यांची व देशाची स्थिती, स्त्री शिक्षणाचा विचार हा स्त्री विद्याभ्यासात मांडताना, हिंदू लोकांच्या सणांविषयी निबंध. त्यांनी मुंबईच्या ट्रॅक्ट सोसायटीच्या निवेदनावर 1852मध्ये हा निबंध तयार केला. यात अक्षय तृतीया, वटपौर्णिमा, देवशायनी एकादशी, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी, गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी व होळी या सणांविषयी लिखाण केले आहे. कुटुंबाची सुधारणा. दक्षिणा प्राईज कमिटीच्या निवेदनावर त्यांनी हा निबंध तयार केला. विषय. यात हिंदू लोकांच्या स्त्रियांची सांप्रतची स्थिती, स्त्री शिक्षण, विधवा विवाह, बालविवाह, कन्याविक्री आणि लोकांच्या सणांविषयी भाष्य केले आहे. वैशिष्ट्य. या निबंधात त्यांनी हिंदू लोकांतील लोकभ्रम, अंधश्रद्धा, अडाणीपणा यांच्यावर प्रहार करताना लोकहितवादी यांच्या शतपत्रातील अवतरणे वापरली आहेत. जातीभेद निर्णय. 1862मध्ये बाबांनी या नावाचे पुस्तक तयार केले. यात जातीभेदामुळे हिंदू धर्मातील माणसामाणसात पडलेल्या नाना भेदांचे वर्णन करून हिंदू धर्मातील दोषांचे स्पष्टीकरण केले आहे. मराठीतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन.
बाबा पद्मनजी यांच्या या कादंबरीस मराठीतील पहिली स्वतंत्र कादंबरी असण्याचा मान आहे. जाहिरात. 15 नोव्हेंबर 1856 रोजी बॉम्बे गार्डियन या पत्रात बाबांनी यमुना पर्यटन या कादंबरीची जाहिरात वजापत्र प्रसिद्ध केले. ज्ञानोदय व ओरिएंटल ख्रिश्चन स्पेक्टेक्टरमधूनही याच्या जाहिराती छापून आल्या होत्या. प्रस्तावना. या कादंबरीस रावबहादूर दादोबा पांडुरंगांची प्रस्तावना लाभली आहे. दादोबांनी यासाठी विधवाशृंगार जन्म नावाचा 27 पानी निबंध लिहिला. नावाचे कारण, हरी केशवजी पठारे यांनी 1841मध्ये जॉन बेन्थनच्या पिलिग्रिम प्रोग्रेस या इंग्रजी कादंबरीचे मराठीत यात्रिक्रमण नावाने भाषांतर केले होते. त्यातील यमुना नावाच्या व्यक्तिरेखेवरून हे नाव घेण्यात आले आहे. आर्थिक बाजू. कादंबरीच्या विक्रीतून आलेले 200 रुपये पहिल्या पत्नीबरोबरील घटस्फोटाच्या वादात पोटगी म्हणून खर्च झाले होते. अन्य लेखन. कोशरचना. शब्दकोश. त्यांनी मोल्सवर्धकृत मराठी इंग्रजी कोशाचा संक्षेप व कँडीकृत इंग्रजी मराठी कोशाचा संक्षेप करून कोशरचना तयार केली. त्यांनी कँडीकृत शब्दकोशाची निर्मिती 1860मध्ये केली. इतिहास पुस्तक. 1866मध्ये शालेय इतिहास पुस्तकात त्यांच्या महाराष्ट्र देशाचा संक्षिप्त इतिहास या पुस्तकाने नव्या रूपात भर घातली. वेदधर्मी लोकांचा वृत्तांत. 1862मध्ये रेव्ह. डॉक्टर विल्सन यांच्या 3000 वर्षामागचे हिंदुस्थान या पुस्तकावर आधारित हे पुस्तक तयार केले. शिक्षणविषयक पुस्तके. 1. स्त्री विद्याभ्यास. उद्देश. स्त्री शिक्षणाने बालसंगोपन, संसारदक्षता, आर्थिक स्वावलंबन, मुलांवर संस्कार करणे, पतीची खऱ्या अर्थाने सहधर्मचारिणी बनणे व पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून संसारभार हलका करणे या गोष्टी साध्य होतील असे बाबांना वाटत होते. स्वरूप. यासाठी त्यांनी वरील गोष्टींवर निबंधपर पाठ्यपुस्तक तयार केले. गौरव. या पुस्तकाचे कौतुक करताना ज्ञानप्रकाशने त्यांना एक चर्मी जोडा व पितळेची वाटी बक्षीस म्हणून पाठविली. 2. स्त्रीकंठभूषण. प्रकाशन. 1868 साली बाबांनी हे पुस्तक तयार केले. स्वरूप. हे पुस्तक स्त्री शिक्षणास उपयुक्त होते. पुस्तकात कसे शिकवावे याबाबत सुरुवातीस सूचना दिल्या आहेत. धर्म व नीतीसंबंधी विषयाचे धडे सोमवारी व बुधवारी घ्यावे. आरोग्य विषयाचे धडे मंगळवारी येतील. विद्याविषयक धडे शुक्रवारी येतील अशी रचना करण्यात आली आहे. 3. चौथे पुस्तक. ख्रिश्चन व्हर्नॅक्युलर सोसायटीमार्फत ख्रिस्ती शाळेतील मुलांसाठी बाबांनी हे पुस्तक तयार केले. वैशिष्ट्य. मुळाक्षरानंतर बाराखडी शिकवण्यास वेळ न घालवता थेट व्यंजनास स्वर कसे लागतात व जोडाक्षरे कशी तयार होतात याची थोडक्यात अटकळ बाबांनी या पुस्तकात दिली आहे. प्रकाशन वर्ष. हे पुस्तक 1865मध्ये प्रकाशित झाले होते. 4. साहित्य शतक. प्रकाशन. 1876मध्ये बाबांनी या नावाने रचना केली. विषय. या पुस्तकात अलंकार, चातुर्य, धर्म, नीती, परमार्थ, प्रपंच, व्यवहार, विज्ञान इत्यादी 100 विषयांवर संस्कृत व प्राकृत ग्रंथातून घेतलेले लेखसंग्रह आहेत. संपादक असलेली नियतकालिके. नियतकालिक. स्वरूप. काळ भायल माहिती. उदयप्रभा.
मासिक. धर्मांतर केल्यानंतर एखादे नियतकालिक काढावे असे बाबांना वाटू लागले. यातूनच त्यांनी 1856मध्ये हे मासिक चालू केले. ते 1858मध्ये बंद पडले. प्रभोदय मासिक. उदयप्रभाचे रूपांतर बाबांनी 1859मध्ये प्रभोदयमध्ये केले. ज्ञान, मनोरंजन व लोकहित हा त्रिवेणी संगम यात झाला होता. सत्यदीपिका धाकटी लहान मुलांसाठी मासिक सन 1861मध्ये सुरू केले. यात वनस्पती विद्यापाठ, ब्राह्मण भोजन, गौरी सणांची माहिती, असत्य अशा 13 गोष्टींबाबत कथन, जर्मनी, फ्रान्स, स्पेन देशांची माहिती आणि मार्टिन ल्युथर किंग, केशवचंद्र सेन आदी व्यक्तींचा अल्पपरिचय होता. सत्यदीपिका थोरली मासिक 1874 ते 1876 या काळात याचे लेख उपलब्ध झाले आहेत. यात शिक्षा व गुन्हेगाराची सुधारणा, कुटुंब, जातीभेद, ब्राह्मण उपाध्यायरहित लग्न, सत्यशोधक समाज या विषयांवर लिखाण होते. यात विष्णुशास्त्री चिपळूणकर, ग. वा. जोशी व मिरासदार यावर टीका केल्या. उर्वरित नियतकालिके. नियतकालिक स्वरूप, माहिती, सत्यवादी पाक्षिक. सत्यदीपिका थोरली 1877वा बंद पडल्यानंतर 1882मध्ये याची सुरुवात केली. हे केवळ ख्रिस्ती लोकांसाठी निघत होते. कुटुंबमित्र मासिक 1884 साली बाबांनी हे मासिक सुरू केले. याचा उद्देश ख्रिस्ती धर्मप्रसार व मासिक पुस्तकांचा प्रसार करणे हा होता. हे मासिक निर्णयसागर छापखान्यातून निघत होते. प्रमुख ग्रंथसंपदा. निबंध ग्रंथ अनुभवसंग्रह भाग 1 व 2, निबंधमाला, व्यभिचार निषेध बोध, जातीभेद विषयक विचार, बाजीराव पेशवे यांच्या अंमलात मराठी राज्याची व देशाची स्थिती, स्वदेशप्रीती, स्त्री विद्याभ्यास, कुटुंबाची सुधारणा, जातीभेद निर्णय, हिंदू लोकांच्या सणांविषयी माहिती, जातीभेद विवेचन, अरुणोदय बाबा पद्मनजी यांचे आत्मचरित्र. यात हिंदू जीवन व ख्रिश्चन जीवनाचे वर्णन तसेच ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची कारणे सांगितली आहेत. अन्य ग्रंथ शब्दरत्नावली 1860, कृष्ण आणि ख्रिस्त यांची तुलना, नव्या करारावर टीका 1877, उद्धारमार्ग विज्ञान 1878, आत्मारामपंच व मृत्यूशिपाई यांचा संवाद 1855, निशस्त्रवाद परीक्षा 1858, ख्रिस्ती लोकांचे कर्तव्यसार 1859, पंढरीचा वारकरी 1863, वेंटसाहेब चरित्र, पुरंदरचा मिशनरी 1865, सिद्धांत रत्नमाला 1866, सदारोगी सदाउद्योगी रिचर्ड बॅक्स्टर 1890, लुथरचा इतिहास 1891, जपानी देशभक्त निसिमा 1893. धार्मिक लेखन ख्रिस्ती आमचा त्राता, ख्रिस्ती लोकांचे कर्तव्यसार, मतपरीक्षा भाग 1 व 2, वेदांत काय आहे, पंढरीचा वारकरी, सत्यवेदात ख्रिस्ती शासन काय आहे भाग 1 व 2, येशू ख्रिस्ताचे चरित्र 7 खंड, ख्रिस्तवर्तन.
लेखनासाठी बक्षिसे. ग्रंथ बाता निबंध. बक्षीस देणारी संस्था. बक्षिसाची रक्कम. स्त्री विद्याभ्यास निबंध, डॉक्टर लीथ, ट्रॅक्ट सोसायटीमार्फत, 100 रुपये. हिंदूच्या सणाविषयी निबंध, मुंबईतील पुस्तके व निबंध करणाऱ्या मंडळी, 100 रुपये. कुटुंबाची सुधारणा, दक्षिणा प्राईज कमिटी, 150 रुपये. टीप: व्यभिचार निषेधक बोध या ग्रंथासाठी त्यांनी प्रसिद्धीपूर्व नाव नोंदणी करण्याची प्रथा पाडली. परमहंस सभा बंद झाल्यानंतरची स्थिती. परमहंस सभेची माहिती असणारी वही चोरीला गेल्यामुळे ही सभा बंद झाली. सभा बंद झाल्यावर बाबा पद्मनजींसह काही मंडळींनी वेगवेगळे मार्ग निवडले. खालील तक्त्यात सभासदांनी निवडलेले मार्ग दिले आहेत. निवडलेला मार्ग, व्यक्तींची नावे, ख्रिस्ती धर्माचा स्वीकार. बाबा पद्मनजी, शाहूराव कुकडे, कासिमभाई ढालवाणी, नारायण रघुनाथ. प्रार्थना समाज, तर्खडकर बंधू, भिकोबा चव्हाण भांडारकर, मोरोबा विनोबा. सत्यशोधक समाज, महात्मा ज्योतिबा फुले. सनातनी मंडळींकडे गेले, मदन श्रीकृष्ण. तटस्थ राहिलेले, लक्ष्मण शास्त्री, सखाराम शास्त्री. बाबा पद्मनजी हे परमहंस सभेचे सदस्य होते. सभेच्या बैठकीमध्ये त्यांनी अनुराने गोपीस शिकवलेले ब्रह्मज्ञान अशा विषयावर निबंध वाचल्याचा उल्लेख आढळतो. बाबा पद्मनजी यांचे अन्य धार्मिक लेखन. पित्याकडे जाणे, ख्रिस्तरत्नमाला, हिंदू वैदिक धर्म, हिंदू धर्मस्वरूप भाग 1 व 2, नव्या करारावर टीका, लॉर्डमधील ट्रॅक्ट सोसायटीने प्रसिद्ध केला.
ज्ञानोदय वृत्तपत्राविषयी.
ज्ञानोदय वृत्तपत्राचा बाबा पद्मनजींवर मोठा प्रभाव होता. सुरुवात जून 1842. ठिकाण अहमदनगर. छापखाना गुजराती छापखाना. संपादक इंग्रजी विभाग रेव. हेनरी बॅलंटाईन. संपादक मराठी विभाग. पहिले संपादक शाहूराव कुकडे. इतर संपादक कवी रेव. वा. टिळक, देवदत्त टिळक, रेव्हरेंड दी. श. सावरकर. विशेष: महार मांगाचे दुःख हा मुक्ता साळवे यांचा लेख ज्ञानोदयने छापला. इतर माहिती आणि निधन. मुंबईला पहिले आगमन. 1839मध्ये चुलत भावाच्या लग्नासाठी बाबा सर्वप्रथम मुंबईला आले होते. नोकरी. 19 मे 1854 रोजी पद्मनजी माणिकजी यांनी बाबांना 40 रुपयांची ट्रान्सलेटरची जागा मिळवून दिली होती. पहिली पत्नी. 1857मध्ये त्यांनी पहिल्या पत्नीस हिंदू सुप्रीम कोर्टात हजर राहण्यासाठी हॅबियस कॉर्पसद्वारे विनंती केली. निवृत्तीवेतन पेन्शन. 1902वा बायबल सोसायटी व ट्रॅक सोसायटीमार्फत वयाच्या 71व्या वर्षी त्यांना पेन्शन मिळाली. निधन 29 ऑगस्ट 1906.